बीड शहरामध्ये चौदा उपकेंद्रावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा सुरू आहे. या परीक्षेसाठी चार हजार चारशे एकोणऐंशी विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले आहेत. सदर परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आज बीड शहरातील जिल्हा जिल्ह्यातील एकूण चौदा उपकेंद्रामधून सकाळी अकरा ते दुपारी बारा वाजेपर्यंत या कालावधीमध्ये घेण्यात आले आहे. या परीक्षेसाठी एकूण चार हजार चारशे एकोणऐंशी उमेदवार परीक्षेला बसले होते. परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी चौदा उपकेंद्र प्रमुख, चौदा मदतनीस, पासष्ट पर्यवेक्षक आणि दोनशे सतरा समवेक्षक असे एकूण तीनशे दहा अधिकारी कर्मचारी यांची जिल्हा प्रशासनाद्वारे नियुक्ती करण्यात आली होती. सदर नियुक्ती अधिकारी कर्मचारी यांना दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समाज कल्याणच्या सभागृह बीड येथे निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा केंद्र प्रमुख यांनी परीक्षेच्या अनुषंगाने त्यांना प्रशिक्षण दिले होते. परीक्षा केंद्र परिसरामध्ये शंभर मीटर अंतरामध्ये मनाई आदेश देखील लागू करण्यात आला होता. परीक्षेच्या कालावधीत उपकेंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी परीक्षा उपकेंद्रावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आलेला आहे. आयोगाच्या सूचनेनुसार या परीक्षेसाठी बसलेल्या उमेदवारांना त्यांच्याकडील मोबाईल, पेजर, कॅल्क्युलेटर, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि अभ्यासाचे इतर साहित्य परीक्षा केंद्रावर घेऊन जाण्यास आणि आणण्यास मनाई केलेली होती. आयोगाने दिलेल्या सूचनेप्रमाणे उमेदवारांना जेवणाचा डबा, अल्पोपहार, पाण्याची बॉटल हे घेऊन जाण्यास परवानगी देण्यात आलेली होती. तसेच पेपरच्या वेळेमध्ये उमेदवारांना परीक्षा उपकेंद्राच्या बाहेर जाण्यास मनाई करण्यात आली होती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नेमून दिलेल्या परीक्षेचे आवश्यक साहित्यच उमेदवारांना जवळ बाळगण्याची मुभा राहील. तसेच सर्व उमेदवारांनी परीक्षेच्या वेळी प्रवेशपत्रासोबत त्यांचे स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स फक्त स्मार्ट कार्ड प्रकारचे यापैकी कोणत्याही एका ओळखपत्राची छायांकित प्रत सोबत आणण्यास सांगितले होते. उमेदवारांना त्यांच्या परीक्षा व उपकेंद्रावर परीक्षेकरिता सकाळी साडेआठ वाजता उपस्थित राहण्यास सांगितले होते. त्यानंतर सकाळी साडेदहा वाजल्याच्या नंतर परीक्षा केंद्रावर येणाऱ्या उमेदवारांना प्रवेश देण्यात आलेला नाही.
याचे सर्व नियोजन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा केंद्र प्रमुख शिवकुमार स्वामी यांचे नियंत्रण होते. अशा प्रकारे एकूण चौदा उपकेंद्रावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा परीक्षार्थींनी दिली आहे.